ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
अमानुष स्वरूपाची घटना ही घडली आहे. मातृत्व हा निसर्गाने दिलेला एक वात्सल्याचा, मातृत्वाचा एक अधिकार स्त्रीला आहे आणि एक स्त्री प्रसूती करता जेव्हा दवाखान्यात जाते तेव्हा साडेपाच तास जो नंगा नाच त्या ठिकाणी चालतो हा मानवतेला, व्यवस्थेला काळीमा फासणारा आहे. आणि या सगळ्या घटनांच्या नंतर जो रुग्णालयाचं व्यवस्थापन असेल, त्यामध्ये दोषी असणारे प्रशासन आणि डॉक्टर असतील, यांनाही कुठली शरम ही वाटत नाही, हे दुर्दैव आहे. आणि ज्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा ताबडतोबीनं दाखल झाला पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, अशी प्रशासनाकडून अपेक्षा असताना प्रशासनही कुठे ना कुठे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतोय का, अशी देखील शंका या निमित्तानं उपस्थित झाली. त्यामुळे सकाळपासून एक परिवार एका स्त्रीला घेऊन रुग्णालयात जातो, तिथून दुसऱ्या रुग्णालयात जातो, तिसऱ्या जातो. हे सर्व जो घटनाक्रम आहे हा मन विषण्ण करणारा आहे. आणि हे कसं घडू शकतं? आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना पैशासाठी जर असा नंगानाच जर घातला जात असेल आणि तोही जिथे संस्कृत शहर म्हणून आपण बघतो, संस्कृतीचं एक माहेरघर म्हणून ज्या पुण्यात बघतो, त्यामध्ये इतकी विकृतीचं दर्शन होत आहे हे अत्यंत दुःखद आहे. जोपर्यंत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही आणि या सगळ्यांच्या मागे मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर केळकर हे या सगळ्या घटनेच्या मागे कुठेतरी आहेत, त्यांनी याची थेटपणाने जबाबदारी घेतली पाहिजे, त्यांना प्रशासनाने बडतर्फ केलं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे, गटात सहभागी असल्याचाही त्यांच्यावर थेट स्वरूपाचा गुन्हा नोंदवला गेला पाहिजे. कारण त्यांनी पहिला फोन उचलला आणि पतीने सांगितलं की आम्ही शेत विकून पैसे भरतो, मात्र त्यावेळेस त्यांनी पहिल्या फोनला उत्तर दिलं आणि नंतर फोनही उचलले नाही. असं कसा एखादा माणूस, एखादा जबाबदार माणूस कसा वागू शकतो हे समजण्याच्या पलीकडे आहे. आणि जेव्हा आरोप जात तेव्हा जेव्हा फोन लावले तेव्हा डॉक्टर केळकर म्हणतात की मी ऑपरेशनमध्ये होतो, तर सी डी आर काढावा, डॉक्टर केळकरांचाही सी डी आर काढावा आणि भिसे यांचाही सी डी आर काढावा आणि एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ जाऊ द्यावं. मात्र मुख्यमंत्री जे आहेत ते थेट या प्रकरणाला कुठेतरी रफादफा करण्याच्या प्रयत्नात आहेत का, अशी शंका देखील आज त्यांचा प्रदीर्घ सगळा घटनाक्रम आणि त्यांच्या भावना जाणून घेत असताना ही एक अपेक्षा, हे एक प्रश्न हा निर्माण झाला. तुर्तास सांत्वनपर भेटीकरता आलेलो असल्यामुळे यापेक्षा अधिक बोलणं या ठिकाणी योग्य होणार नाही. झालेली घटना ही पुन्हा कुठेही महाराष्ट्रात किंबहुना भारतात घडू नये आणि जे जो ट्रॉमा, जो आघात या परिवारावर झाला त्यातून दिलासा देण्याकरता, श्रद्धांजली अर्पित करण्याकरता आणि या संघर्षामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत याची ग्वाही देण्याकरताच आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सरकार वेळ काढूपणाचं धोरण यामागे आहे आणि दरम्यानच्या काळात हे प्रकरण निस्तारता येईल का, हे प्रकरण दाबता येईल का, यासाठी या सर्व जो सोपस्कार आहे हा होत असल्याचा आढळून येतो. वास्तविक पाहता साडेपाच तास त्या ठिकाणी सदर महिला त्या ठिकाणी होती, त्याचं जे सीसीटीव्ही आहे ते जप्त करावं, तिथला घटनाक्रम जो आहे तो ऑन रेकॉर्ड घ्यावा, सीडीआर जो आहे फोनचा तो ताब्यात घ्यावा आणि थेट स्वरूपामध्ये गुन्हे दाखल करावे आणि सदोष मनुष्य वधाचाच गुन्हा दाखल करावा आणि हे सर्व करायचं नाही म्हणून हा सोपस्कार केला जातोय. ह्या प्रशासन जे आम्ही इतके दिवस एक राजकीय पक्षा नात्यानं आरोप करत होतो की हे सरकार मूक, बहिरं आणि आंधळ आहे, याचा दुर्दैवानं प्रत्यय याही प्रकरणात येत आहे.